नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या बागेला ह्युमिक ऍसिड सोडत आहोत. ह्युमिक ऍसिडचं काम आहे झाडांच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ करणे. ऍसिडचं प्रमाण जे आहे ते ड्रीप मधून एकरी एक किलो आहे. हे आहे मॅग्नेशियम सल्फेट, हे आपण ड्रीप मधून एकरी पाच किलो याप्रमाणे सोडत आहोत. याचं काम आहे तो हिरवेपणा, पानाचा हिरवेपणा आणणे व सेटिंग होण्यास चांगली मदत होते. हे आपण ड्रीप मधून सोडत आहोत. हे खत आहे तेरा चाळीस तेरा, हे पण आपण एकरी पाच किलो याप्रमाणे ड्रीप मधून देत आहोत. ह्याच्यामुळे सर्व तौर बाहेर एक समान पडण्यास मदत होते व नत्र पुरत पाला असल्यामुळे सेटिंग पण होण्यास मदत होते. हे आपण एकरी पाच किलो याप्रमाणे ड्रीप मधून सोडत आहोत. बोरॉन वीस टक्क्यामधलं हे आपण एकरी एक किलो याप्रमाणे ड्रीप मधून सोडत आहोत. हे हा जो बॅरल दिसतो तो पाचशे लिटरचा आहे. दोन एकरासाठीचं जे हे मिश्रण केलेलं आहे, एकरासाठी अडीचशे लिटर पाण्याला हे सगळे तुम्ही खतं वापरून जमिनीतून ड्रीप जमिनीतून देऊ शकता. या यानंतर पुढे आपण सहा ते सात दिवसांनी पुढील खते आपण देणार आहोत. तो व्हिडिओ पुढच्या वेळेस पेजला अपलोड करण्यात येईल व सगळ्यांनी व्हिडिओ बघून सर्व खते द्यावी. शंभर टक्के रिझल्ट येईल व शंभर टक्के उत्पादनात वाढ होईल. धन्यवाद. सर्व खते ढवळून घ्यावी, चांगले विरघळून घ्यावी व वेंचुरीतून ड्रीपद्वारे सोडून द्यावी.